श्री स्वामी समर्थ. निशा राजवाईस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर लवकरच शारदीय नवरात्र चालू होणार आहे. तर नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा ते आपण आज बघणार आहोत. तर आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक नवरात्रीत अखंड दिवा लावतात व नवरात्रीत घटस्थापना आणि जागरण करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा हा तेवत ठेवतात. तर अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा. दुर्गा मातेच्या देवीसमोर दिवा ठेवताना त्याच्या आधी अष्टदगल अष्टदल कमळ काढावे. हे अष्टदल कमळ तुम्ही गुलालाने किंवा तांदळाने देखील काढू शकता. दिव्यांची वात ही सव्वा हात मापाची करून घ्यावी. नंतर नवरात्रीत नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. देवीसमोर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तो तो दिवा देवीच्या उजव्या बाजूस ठेवावा व तेलाचा लावत असाल तर तो दिवा तुम्ही देवीच्या डाव्या बाजूस ठेवावा. दिवा ठेवल्यानंतर तो विझू नये म्हणून त्यावर काचेचे झाकण लावावे. देवीसमोर अखंड दिवा लावताना हा मंत्र म्हणावा. ओम जयंत मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. नवत्र नवरात्रीत अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते आणि दिव्याची वात उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो. नवरात्रीत दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते.